पशुपालक मित्रांनो नमस्कार, गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, गोठ्यावर अनेक वेळेस आपल्याला कॅल्शियम आणि फॉस्फरसचे वेगवेगळे स्रोत वापरावे लागतात. जनावरांच्या गरजेनुसार पशुपालक वेगवेगळे घटक वापरतात, जसं डायकॅल्शियम फॉस्फेट असेल, मोनोकॅल्शियम फॉस्फेट असेल, calcite powder असेल, लाईमस्टोन पावडर असेल किंवा सोडियम ॲसिड फॉस्फेट असेल. नेमकी हे कधी वापरायचे, याच्यात काय काय आहे, तर याबद्दल सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण अर्धवट माहितीच्या आधारे जर आपण कुठली गोष्ट वापरली तर त्याचे दुष्परिणाम सुद्धा होऊ शकतात. म्हणून मित्रांनो सविस्तर व्हिडिओ बघूया. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की आपण चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कॅल्शियम आणि फॉस्फरस हे खूप महत्त्वाचे घटक आहेत दुग्ध व्यवसायामध्ये. गाईला आणि म्हशीला दूध देण्यासाठी कॅल्शियम आणि फॉस्फरस आणि शरीराच्या सगळ्या ज्या काही क्रिया चालतात त्या मेंटेन ठेवण्यासाठी महत्वाने फॉस्फरस हे घटक महत्वाचे असतात. आता हे कमी जादा झाले तर जनावरांमध्ये अनेक जे काही लक्षणं आहेत ते दिसायला चालू होतात. यामध्ये मित्रांनो कॅल्शियममध्ये आपण मिल्क फिवर होणे किंवा गाई दुधाला कमी येणे, गाई दूध दिल्यानंतर अचानक खाली बसणे अशा प्रकारचे लक्षणं दिसतात. फॉस्फरसमध्ये मित्रांनो जनावरे एकमेकाची लघवी पिणे, एकमेकाला दुसऱ्या जनावराला चाटणे, माती चाटणे किंवा भिंत चाटणे, अखाद्य वस्तू खाणे, दोरी कापड चघळणे इत्यादी गोष्टी करत असतात. तर हे सगळे जे लक्षण आहेत ते ह्या मिनरलच्या कमतरतेमुळे होतात. त्याचबरोबर मित्रांनो अनेक वेळेस गोठ्यामध्ये आपण जो काही चारा वापरतो तो ठराविक एखाद्या घटकामध्ये कमी असू शकतो आणि जे काही आपल्याला पशुखाद्य बनवायचे, आपल्याला जे काही मिनरल सप्लिमेंट द्यायचे त्यामध्ये सुद्धा अनेक वेळेस आपल्याला कॅल्शियम किंवा फॉस्फरसचा एखादा घटक वापरावा लागतो. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याकडे पाच वेगवेगळे घटक आहेत. त्यामध्ये डायकॅल्शियम फॉस्फेट अर्थात DCP, मोनोकॅल्शियम फॉस्फेट अर्थात एमसीपी, नंतर calcite powder, लाईमस्टोन पावडर आणि मित्रांनो सोडियम ॲसिड फॉस्फेट हे घटक आहे. या सगळ्यात जास्त चर्चा केला जाणारा जो घटक आहे तो म्हणजे डायकॅल्शियम फॉस्फेट. मित्रांनो डायकॅल्शियम फॉस्फेटमध्ये आपल्याला कॅल्शियम मिळतं जवळजवळ बावीस ते चोवीस टक्के आणि फॉस्फरस मिळतं मित्रांनो अठरा ते एकोणीस टक्के. मित्रांनो हा कॅल्शियम आणि फॉस्फरसचा खूप चांगला स्रोत आहे. कम्पॅरेटिव्हली त्याची किंमत सुद्धा कमी आहे, किलोला सत्तर ते ऐंशी रुपये किलोने आपल्याला हे मिळू शकतं. मित्रांनो डायकॅल्शियम फॉस्फेटमधलं कॅल्शियम आणि फॉस्फरस खूप चांगल्या पद्धतीने शरीरामध्ये ॲब्सॉर्ब सुद्धा होतं. तर मित्रांनो जर आपल्या गोठ्यामध्ये सर्व चारा चांगला असेल, आपल्या गोठ्यात फॉस्फरसची कमतरता नसेल तर आपण डायकॅल्शियम फॉस्फेट हे वापरलं पाहिजे. मित्रांनो डायकॅल्शियम फॉस्फेट हे आपण पशुखाद्यामध्ये डायरेक्ट वापरू शकतो, आपण मिनरल मिक्सचर स्वतः घरी बनवणार असतो त्यामध्ये सुद्धा बनवू शक वापरू शकतो. आणि मित्रांनो जर आपल्याकडे हाय यील्डर गायी असतील ज्यांना आपण ट्रेस मिनरल हे आपल्या मिनरल मिक्सचर जर चांगले वापरत असू त्याच्यातून शंभर ग्रॅम मिनरल मिक्सचरमधून ते ट्रेस मिनरल हवे तेवढे मिळत असतील किंवा स्वतंत्र आपण ट्रेस मिनरल वापरत असू तर त्याबरोबर आपल्याला डायकॅल्शियम फॉस्फेट जनावरांना द्यावं लागतं. तर मित्रांनो जे हाय यील्डर जनावर आहेत जे पंचवीस तीस लिटरपेक्षा जास्त दूध देतात त्यांना मिनरल मिक्सचर बरोबर अधिकचे पन्नास ग्रॅम जर आपण डायकॅल्शियम फॉस्फेट वापरले तर आपल्या जनावरांना दूध देण्यास त्याचा खूप फायदा होऊ शकतो.
त्यानंतर मित्रांनो मोनो कॅल्शियम फॉस्फेट. मित्रांनो मोनो कॅल्शियम फॉस्फेटमध्ये कॅल्शियमची जी मात्रा आहे ती थोडीशी कमी आहे, पंधरा ते सतरा टक्केच आहे. परंतु इथे मित्रांनो फॉस्फरस जो आहे तो एकवीस ते बावीस टक्के मिळतो. मित्रांनो फॉस्फरस जास्त जर आपल्याला जनावरांना द्यायचा असेल, आपल्या जनावरांच्या आहारामध्ये कॅल्शियमचं ऑलरेडी प्रमाण खूप असेल आणि फॉस्फरस कमतरता दिसून येत असेल तर अशा वेळेस आपल्याला एमसीपी वापरावं लागतं. मित्रांनो अनेक गोठ्यावर आपण वारंवार खूप मोठ्या प्रमाणावर नेपियर वापरत असू किंवा इतर जे काही वाड्यासारखे चारा आहे ते वापरत असू तर तिथे फॉस्फरस कमतरता दिसून येते. तर त्यावेळेस आपल्याला एमसीपी किंवा मोनोकॅल्शियम फॉस्फेट ते वापरावं लागतं, कारण यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण अधिक आहे. मित्रांनो जर आपल्याकडे चाऱ्यामध्ये कॅल्शियम भरपूर असेल आणि आपल्या गोठ्यामध्ये फॉस्फरस डिफिशियन्सी दिसून येत असेल तर आणि तरच आपल्याला एमसीपी वापरायचं आहे. कारण मित्रांनो एमसीपी मध्ये फॉस्फरसचं प्रमाण जास्त आहे, कॅल्शियमचं प्रमाण कमी आहे. जर जनावरांच्या आहारामध्ये कॅल्शियम किंवा फॉस्फरस कुठलाही एक घटक जर जास्त गेला तर तिथे मित्रांनो आपल्या जनावरांना दुसऱ्या घटकाची कमतरता जाणवू शकते. म्हणून मित्रांनो हे बॅलन्स करून द्यावं लागतं. तर मोनोकॅल्शियम फॉस्फेटमध्ये जे काही एकवीस ते बावीस टक्के जे फॉस्फरस मिळणार आहे मित्रांनो ते खूप सहज पाण्यात विरघळणार आहे आणि जनावरांना शोषणा सुद्धा खूप सहज शोषलं जातं. जनावरांच्या पोटामधून जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के हे जनावरांच्या शरीरामध्ये शोषलं जातं. मित्रांनो खूप चांगला फॉस्फरसचा स्रोत म्हणून आपण मोनोकॅल्शियम फॉस्फेट वापरू शकतो. मोनोकॅल्शियम फॉस्फेट जे आहे मित्रांनो हे जर आपण मोठ्या प्रमाणात खरेदी केलं तर ते आपल्याला एकशे वीस ते दीडशे रुपये किलोपर्यंत मिळू शकतं. याचबरोबर मित्रांनो हे स्वस्तातला आपल्याला स्रोत आहे. त्यानंतर आपण जो सगळ्यात स्वस्तातला कॅल्शियमचा स्रोत वापरतो, फक्त कॅल्शियम, तो लाईमस्टोन पावडर आणि दुसरा जो असतो तो म्हणजे calcite powder. मित्रांनो हे दोन्ही सुद्धा खूप स्वस्तातले घटक आहेत. calcite powder ही जे काही कॅल्शियमचे वेगवेगळे स्रोत आपल्याला जमिनीमधून मिळतात त्यापासून बनवली जाते. मित्रांनो लाईमस्टोन पावडर ही फक्त चुनखडक ग्राइंड करून त्याच्यापासून बनवली जाते, याच्यात काही इम्प्युरिटी असण्याची शक्यता असते, परंतु calcite powder ही कम्पॅरेटिव्हली प्युअर फॉर्ममध्ये असते. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला जवळ कॅल्शियम जो आहे तो लाईमस्टोन पावडरमध्ये सदोतीस ते एकोणचाळीस टक्के मिळतो आणि कॅल्साइट पावडरमध्ये आपल्याला तो अडतीस ते चाळीस टक्क्यापर्यंत कॅल्शियमचा स्रोत मिळतो. मित्रांनो खूप चांगला कॅल्शियमचा स्रोत त्याच्यातून मिळतो. परंतु मित्रांनो कॅल्साइटमध्ये पुन्हा दोन प्रकार असतात, एक व्हाईट calcite powder आणि दुसरी असते ती yellow calcite powder. Yellow calcite पावडरमध्ये ferrous oxide असेल किंवा इतर फ्लोरिन सारख्या ज्या इम्प्युरिटीज आहेत त्या असण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो आपण व्हाईट calcite powder वापरली पाहिजे. मित्रांनो calcite powder असेल किंवा लाईमस्टोन पावडर असेल ह्या खूप जर टनात घेतल्या तर दोन तीन रुपये किलोप्रमाणे सुद्धा मिळतात, परंतु घाऊक बाजारात आपल्याला ते पाच ते दहा रुपये किलोपर्यंत मिळू शकतं. ते ह्या याच्यातून फक्त कॅल्शियम मिळणार आहे, याच्यात दुसरे कुठलेही घटक मिळत नाही. आणि मित्रांनो यातली जी येलो calcite powder आहे जी वजनाला जड असते आणि याचा मोठ्या प्रमाणावर आपले जे मका भरडा आहे त्यामध्ये भेसळ करण्यासाठी याचा वापर केला जातो.
मित्रांनो, त्याचबरोबर सोडियम ॲसिड फॉस्फेट हा जो पाचवा घटक आहे तो फक्त फॉस्फरससाठी वापरला जातो आणि याच्यामध्ये मित्रांनो एकोणीस ते एकवीस टक्के फॉस्फरस असतो. आणि मित्रांनो, याच्यामधला जो फॉस्फरस आहे तो सुद्धा पाण्यात सहज विरघळणारा आणि जनावरांना शोषण्यासाठी सुद्धा पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के याच्यातून फॉस्फरस शोषला जातो. परंतु मित्रांनो, हे केमिकल तयार केलेलं असतं लॅबोरेटरीजमध्ये किंवा फॅक्टरीमध्ये, ते कम्पॅरेटिव्ह खूप महाग आहे. आपल्याला जर घ्यायला गेलं तर आपल्या सध्या बाजारात ज्याच्या एम आर पी ज्या आहेत त्या जवळजवळ साडेचारशे ते पाचशे रुपये किलो प्रमाणे आहे आणि हे खूप महाग असा घटक आहे. तर यापेक्षा आपण मोनोकॅल्शियम फॉस्फेट किंवा डायकॅल्शियम फॉस्फेट फॉस्फरससाठी वापरू शकतो आणि त्यातल्या त्यात मोनोकॅल्शियम फॉस्फेट हा खूप चांगला आणि स्वस्त घटक आपल्याला तिथे मिळतो. परंतु मित्रांनो, कुठलाही घटक वापरत असताना फक्त आपण त्या एक किंवा दोन घटकांचाच विचार केला नाही पाहिजे, कारण हे सगळे घटक शरीरात वापरताना पुन्हा त्याबरोबर काही मिनरल असतील, व्हिटॅमिन्स असतील, इतर काही ट्रेस मिनरल असतात, हे सुद्धा गरजेचे असतात आणि त्याचा सगळ्यांचा बॅलन्स साधून नंतर आपल्याला याचा वापर करायचा असतो. तर मित्रांनो, जर कॅल्शियम फॉस्फरस दोन्हींचा सोर्स म्हणून आपल्याला काही द्यायचा असेल तर डायकॅल्शियम फॉस्फरस वापरा. फक्त फॉस्फरसचा सोर्स म्हणून वापरायचा असेल तर सोडियम ॲसिड फॉस्फेट आहे, परंतु फॉस्फरस डिफिशियन्सी बरोबर आपल्याला कॅल्शियमचा स्रोत पण द्यायचा आहे तर एमसीपी वापरू शकतो आणि फक्त कॅल्शियमसाठी आपल्याकडे calcite powder आणि लाईमस्टोन पावडर हे दोन ऑप्शन आहेत. मित्रांनो, हे सगळं खूप चांगल्या पद्धतीने वापरता येतं. याचा थोडासा आपल्या गोठ्यावरच्या आहाराचा योग्य अंदाज घेऊन जे पाहिजे तेच वापरलं पाहिजे. आणि मित्रांनो, यासारखे जे काही वेगवेगळे उपपदार्थ आपण पशुखाद्यामध्ये वापरतो त्याबद्दल आता यापुढे मी व्हिडिओ बनवत राहणार आहे. या सगळ्या व्हिडिओंचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला घरच्या घरी पशुखाद्य बनवता येईल. आपल्या जनावरांच्या आहारात काय कमी पडते, काय जास्त पडते, काय कमी केलं पाहिजे, काय वाढवलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपल्याला कळणार आहेत. त्यामुळे चॅनलला फॉलो करत राहा, सबस्क्राईब करा आणि येणारे सगळे व्हिडिओ पाहत राहा. आपले जर काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. चला तर मग, हा व्हिडिओ आवडला असला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.